Yes, fine. चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांच तर्फे सहर्ष स्वागत करतोय. आज आपला परत मास्टर क्लास टॉपिक तुम्हाला माहितीच आहे, that is geotechnical engineering means soil mechanics. Soil मेकॅनिक्सचे जे काही इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे, जसं की काल आपण बघितलं होतं, सगळ्यात पहिला आपण टॉपिक बघितला होता that is unified soil classification system. त्यानंतर आपण बघितलं स्ट्रेस अनालिसिस ऑफ सॉइल आणि आजचा परत आपला सगळा टॉपिक राहतील सॉइलमध्ये जे काही वॉटर प्रेझेंट असतं, that water कुठल्या टाईपचे वॉटर असतात, त्याला कसं ओळखायचं असतं. आणि नंतर आपण आजच्याच डेटला आजच्याच व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे वॉटर कंटेंट आपण कोणत्या प्रकारे कॅल्क्युलेट करत असतो, कुठल्या कुठल्या मेथड्स असतात. ओके, आपल्याला जनरली एकच मेथड माहिती असते, that is oven drying method, but एकच मेथड आहे का नाही, मल्टिपल मेथड, एक जवळपास पाच ते सहा मेथड असतात वॉटर कंटेंट काढण्याचे. सगळं आपण आधी टाइप्स ऑफ वॉटर बघूया, कशा प्रकारे त्याला ओळखायचं आहे, इक्वेशन काय काय असतं सगळ्यांचे, इक्वेशन कसे काढायचे. ओके, कॅपिलरी वॉटरचं इक्वेशन कसं काढता येतं, मॅक्सिमम कॅपिलरी राईट कसा मिळतो आपल्याला, सगळ्या गोष्टी आपण आजच्या डेटमध्ये बघणार आहे. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. सर स्टडी स्ट्रॅटेजीवरती एखादा व्हिडिओ घ्या, नक्की घेऊया, ठीक आहे, चालतंय. Yes, fine. W C D exam date, W C D exam date उद्या रात सकाळी अकरा वाजता पेपर आहे एन टी आर तुया, ठीक आहे. हॉल तिकीट आला का तेव्हा काढून घे पटकन, भो पय एक्झाम झाले भो, एकशे वीस ची स्पीड घे, धाव चांगला जोरा जोरात, ठीक आहे. W C D just cancel झालेली आहे एक्झाम, स्थगिती आली त्या एक्झामवरती, आता री एक्झाम होतील. मग तुम्हाला काय वाटते, री एक्झाम जर सरकारला री एक्झाम घ्यायची लगेच तुमच्या हातात हॉल तिकीट आणून देईन का, घ्या बे पोट्टे री एक्झाम आहे, नाही. आता प्रत्येक गोष्टी नियोजन केलं जाईल, ज्या ज्या सेंटरवरती या गोष्टी आढळून आल्या होत्या त्या सेंटरला बॅन केलं जातील सगळ्यात पहिले. या याला थोडा वेळ लागत असतो प्रोसेसला, ठीक आहे. प्रत्येक गोष्ट एकदम रॅपिड अँड स्पीडली नाही होत, हे तुम्हाला पण मान्य करावं लागेल, ठीक आहे. नाही तर मग तू पय एक्झाम द्यायला भो पय, बरोबर आहे, रॉकेट लाव तेव्हा मागन भो रॉकेट उडून वय चंद्रावर, चंद्रावर जाऊन पेपर दे, बरोबर आहे, ठीक आहे, thank you. Yes, चालेल. मग आता आपला मास्टर क्लास that is आजचा टॉपिक आपला राहणार आहे stress analysis of soil. Okay, आता स्ट्रेस अनालिसिस ऑफ सॉइल म्हणजे काय, नाही सॉरी, ओके, आता थोडं हे क्रिएटिव्ह आपलं झालं राईट. स्ट्रेस अनालिसिस इथे बघ, आजचा टॉपिक नाही आपला, that is soil water बघायचं होतं आपल्याला. Okay, types of soil water. Okay, लगेच स्टार्ट करूया. टाइप्स ऑफ सॉइल वॉटर मध्ये काय काय असतात त्या गोष्टी आज आपण कव्हर करूया. एक सेकंड, मला कलर बिलकुल तुम्हाला माहिती आहे मला आवडत नाही, आपला फेवरेट कलर आहे व्हाईट आणि आपला फेवरेट पेनाचा कलर आहे ब्लॅक. कार्यक्रम ओके, ओके येस ब्लॅक.
हा बघा बे, सगळ्यात पहिले कुठल्या कुठल्या टाइप्सचे वॉटर असतात सॉइलमध्ये, कुठल्या कुठल्या टाइप्सचे वॉटर असतात, types of water in a soil. Okay, types of water in a soil. सगळ्यात पहिलं जे वॉटर असतं सॉइलमध्ये आपल्या ते असतं ग्रॅव्हिटी वॉटर. ते कुठलं असतं? ग्रॅव्हिटी. आता एकदम साध्या सरळ भाषेत हे सगळे वॉटर समजून घ्या, सरळ भाषेत. ओके, याच्यासाठी काहीच तुम्ही आता हे म्हणजे आपल्याला काही एवढं याच्यामध्ये जायचं नाही, एकदम सरळ सोप्या भाषेत ते टाइप्स ऑफ वॉटर समजून घ्या. सगळ्यात पहिले वॉटर जे मी सांगितलं तुम्हाला ते असतं ग्रॅव्हिटी वॉटर. ग्रॅव्हिटी वॉटर म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल आपण म्हटलं की आपली हे ग्राउंड लेवल असते, हा एक सॉइल जो मीडियम आहे, सॉइल काय एक मीडियम आहे, कशाचा मीडियम आहे? पाणी पास होण्याचा. कशाचा? या सॉइल मीडियम मधून नेहमी पाणी काय होत असतं? पास होत असतं. कारण की तुम्हाला माहित आहे सॉइल कोणापासून बनते? सॉइल कोणापासून बनते? सॉइल बनते सॉलिड पासून, सॉइलचे पार्टिकल म्हणजे आपण त्याला म्हणतो सॉलिड. ओके, त्यानंतर हा याच्यामध्ये असतात एअर आणि काय असतं नंतर वॉटर असतं. तर हे जे एअर आणि वॉटर तुमच्या सॉइलमध्ये येतात ते म्हणतात ना three phase diagram of soil, two phase diagram of soil, हे एअर आणि वॉटर ते असतात, त्याच्यामध्ये वॉइड्स असतात. मग हा वॉइड्स म्हणजे काय? एक, एक स्पेस आहे. <clears throat> Voids म्हणजे काय? एअर आणि वॉटर एक स्पेस आहे, जेणेकरून याच्यावर जर तुमचा पाऊस पडला, काय पडला, पाऊस वगैरे पडला, कुठलंही पाणी जर तुमच्या सॉइलवरती पडलं, ग्राउंड लेवलवरती, ग्राउंड लेवलवरती जर तुमचं कोणतंही पाणी पडलं, पावसाचं पाणी पडलं, तर त्याच्यामध्ये जे एअर आणि <clears throat> water आहे त्या एअर आणि वॉटरवरून तुमचं काय होते, पाणी पास होते, परमिट होते, सीपेज होते आणि खाली जाऊन या ग्राउंड वॉटर टेबलला भेटते. बरोबर आहे. म्हणजे हे जे पाणी तुमचं ग्राउंड लेवलवरती पडलं होतं हे कसं गेलं रे? हे अंडर, याला इथं काय तुम्ही मशीन बसवलाय का, मोटर बसवलाय का पाण्याच्या का नाही? याच्यावर जमिनीवर पाणी पडलं तर पटकन मोटर लागली आणि मोटर पाणी खाली घेऊन गेलं नाही, ते under the action of gravity काय झालं, ट्रॅव्हल झालं. कुठून? फ्रॉम ग्राउंड लेवल पासून तर ग्राउंड वॉटर टेबल पर्यंत जे असं सॉइल मध्ये पाणी असतं. ओके, सॉइल काय करतं, अशा पाण्याला जे परमिट करतं, परमिट करतं आणि ट्रान्सपोर्ट करतं under the action of gravity. हे जे पूर्ण पाणी पास झालं हे कुठून पास झालं? सॉइल मधूनच पास झालं ना, सॉइल मधून पाणी फ्लो झालं under the action of gravity, अशा पाण्याला म्हणतोय ग्रॅव्हिटी वॉटर. कोणतं वॉटर? Gravity water. और दुसरं नाव त्याचं ग्राउंड वॉटर. कोणतं वॉटर? ग्राउंड वरती पडलेलं पाणी जे ग्रॅव्हिटीने फ्लो होते आणि खाली ग्राउंड वॉटर टेबलला जाऊन भेटते, that water is called as gravity water. मग हे पण पाणी सॉइल सॉइल मध्ये प्रेझेंट असते, कारण की जर हे पाणी सॉइल मधून फ्लो होणार आहे तर जेवढं पाणी सॉइलला पाहिजे तेवढं पाणी सॉइल पण ऍब्झॉर्ब करणार, तेवढं पाणी सॉइल पण घेणार आणि उरलेलं पाणी मग ते ग्राउंड वॉटर टेबलला देणार. म्हणजे पाणी आलं ना सॉइल मध्ये, ते पण कोणतं पाणी? Gravity water. जे पाणी फ्लो झालं under the action of gravity त्यातलं काही पाणी सॉइलने पण घेतलं असेल, म्हणजे सॉइलमध्ये कोणतं पाणी आलं? सॉइलमध्ये ग्रॅव्हिटी वॉटर देखील आलेलं आहे. That is first type of water, that is gravity water. Next is adsorb water. Next कोणतं पाणी असते आपल्याकडे? ऍडझॉर्ब वॉटर. आता दोन प्रकारचे शब्द आहे, ऍडझॉर्ब म्हणजे अजय देवगण आणि ऍब्झॉर्ब, आणि कोणतं असते आपलं ऍब्झॉर्ब. ऍब्झॉर्ब म्हणजे अभिषेक बच्चन, ऍब्झॉर्ब म्हणजे कोण? अभिषेक बच्चन. लक्षात घ्या, ऍडझॉर्ब आणि ऍब्झॉर्ब मध्ये काय फरक आहे?
ऍडझॉर्ब वॉटर आणि ऍब्झॉर्ब वॉटर मध्ये काय फरक आहे? आता जर तुम्ही एखादा स्पंज वगैरे घेतला, ओके, स्पंज वगैरे घेतला आणि त्याला तुम्ही असं त्या पाण्यात डुबवलं, आता स्पंज असला असता तर मी घेतला असता, त्या स्पंजला जर तुम्ही पाण्यात डुबवलं, ओके, तर तुम्हाला दिसून येतं ना की स्पंजच्या आतमध्ये स्पंजच्या आतमध्ये काहीतरी पाणी जाते. जे एखाद्या सबस्टन्सच्या आतमध्ये जर एखादं पाणी पेनिट्रेट होत असेल तर त्याला अजय अभिषेक बच्चन म्हणते. काय म्हणते? अभिषेक बच्चन, म्हणजे ऍब्झॉर्ब वॉटर. एखाद्या सबस्टन्सच्या आतमध्ये जर पाणी पेनिट्रेट होत असेल that is absorb water. तर की स्पंज आपण पाण्यामध्ये डुबवला तर स्पंजच्या आतमध्ये पाणी जमा होतं, स्पंजच्या आतमध्ये पाणी जमा होतं म्हणजे स्पंजमध्ये काहीतरी आतमध्ये वॉइड्स असतील त्यामध्ये पाणी जमा होत आहे, त्याच्यामध्ये पाणी रिटेन होऊन राहत आहे, त्याला म्हणते ऍब्झॉर्ब वॉटर. ओके, आणि जर एखादा मी सॉलिड सबस्टन्स घेतला, फॉर एक्झाम्पल पेन, काय घेतला मी पेन, या पेनावरती जर मी पाणी टाकलं त्या पेनाच्या आतमध्ये पाणी जाईल का? ह्या पेनाच्या आतमध्ये पाणी जाईल नाही, ते कुठे लागेल त्याच्या, ते लागेल त्याच्या पूर्ण असं पूर्ण जो काही त्याचा सरफेस आहे या सरफेसवर जे पाणी लागत असते त्याला म्हणते ऍडझॉर्ब वॉटर. त्याला कोणतं वॉटर म्हणते? अजय देवगण म्हणते. त्याला कोणतं वॉटर? अजय देवगण. बट हा, okay, so that is that is what, that is adsorb water. Okay, surface वरती जे पाणी जमा होत असते त्याला ऍडझॉर्ब वॉटर म्हणते. सबस्टन्सच्या आतमध्ये, सरफेसच्या आतमध्ये जे पाणी जात असते त्याला ऍब्झॉर्ब वॉटर म्हणते. एक बी आणि डी चा फरक आहे, पण कन्फ्युज व्हायचं नाही, बी आणि डी चा. ओके, तर ऍब्झॉर्ब वॉटर कुठे जाईल रे? सॉइल मध्ये जे ऍब्झॉर्ब वॉटर आहे ते कुठे जाईल? जे सॉइल मध्ये जे काही तुमचे वॉइड्स प्रेझेंट असेल, सॉइल मध्ये काय, सॉइल मध्ये जे वॉइड्स प्रेझेंट असेल त्या वॉइड्सच्या आतमध्ये पाणी जाईल. जर आपला हा सॉइल आहे, हा सॉइल आहे तर सॉइल मध्ये वॉइड्स आहे, या वॉइड्स मध्ये पाणी गेलं म्हणजे ते कोणतं झालं? ते ऍब्झॉर्ब वॉटर झालं. कोणतं वॉटर झालं? ऍब्झॉर्ब वॉटर झालं. पण काही पार्टिकल तुम्हाला माहिती आहे ना, जर तुम्ही एक सॉइलचा पर्टिक्युलर पार्टिकल जर विचार केला, सॉइलचा एक पर्टिक्युलर पार्टिकल, ओके, या पर्टिक्युलर पार्टिकल वरती एक सॉइलची तुम्हाला लेअर पण दिसून येते. What sorry, जो सॉइलचा एक पर्टिक्युलर पार्टिकल आहे त्याच्या अवतीभोवती तुम्हाला वॉटरची लेअर दिसते, दिसते ना कधी कधी वॉटरची लेअर, त्याला आपण कोणतं सरफेस टेन्शनचं वॉटर म्हणतो. सरफेस टेन्शन तुम्हाला माहिती असेल, सरफेस टेन्साईल फोर्स लागते top surface of the liquid वरून, जेणेकरून काय म्हणते एक ते वॉटर, जसं की तुमच्याकडे एक सॉइलचा पार्टिकल आहे, काय घेतला तुम्ही सॉइलचा पार्टिकल आहे, ओके, या सॉइलच्या पार्टिकलवरती तुम्ही वॉटर अप्लाय केलं, काय अप्लाय केलं? वॉटर. तर न्यूटनचा थर्ड लॉ काय म्हणते, जर हे वॉटर जात आहे कोणाकडे, सॉइलच्या पार्टिकलकडे, वॉटर सॉइलच्या पार्टिकलवरती काहीतरी फोर्स लावत आहे, तर सॉइलचा पार्टिकल पण ते वॉटरवरती फोर्स लावत ना बे, का तो म्हणत नाही ये मला ओला कर, नाही. प्रत्येक याच्यामध्ये प्रत्येक ऑब्जेक्ट जो आहे तो न्यूटनचा थर्ड लॉ फॉलो करते. जर पाणी सॉइलच्या पार्टिकलवरती काही वजन लावत आहे तर वॉटर सॉइलचा पार्टिकल देखील पाण्यावरती काहीतरी वजन लागणार. मग हे दोघंही जण एक दुसऱ्यावरती जर फोर्सेस लावतील तर एक दुसऱ्यांना कॉन्टॅक्ट होईल का याचा? कॉन्टॅक्ट होणार नाही. म्हणून हे काय करेल, वॉटरची पार्टिकल, वॉटरची लेअर त्याच्या सॉइलच्या पार्टिकलच्या सराउंडिंग तयार होऊन जाईल, बरोबर आहे. पण ज्यावेळेस वॉटरचा फोर्स जास्त असतो त्यावेळेस मात्र ते सॉइलच्या पार्टिकलवरती पूर्ण पाणी जमा होऊन जाणार. मग आता काय झालं, या सॉइलच्या पार्टिकल भोवती एक वॉटरची लेअर तयार झाली. अशा प्रकारच्या वॉटरला आपण कोणतं वॉटर म्हणतो? ऍडझॉर्ब वॉटर म्हणतो. जसं की मी म्हटलं की हा पेन घेतला, या पेनवरती पाणी टाकलं तर जे पाणी तुमच्या सॉइलच्या पार्टिकलच्या सरफेसवर दिसून येते, सॉइलच्या सरफेसवर दिसून येते, आतमध्ये जात नाही, फक्त आणि फक्त पार्टिकलच्या सरफेसवरती जे पाणी राहते that is called as adsorb water. आणि त्यापैकी कोणतं ते, त्यालाच म्हणतो आपण हायग्रोस्कोपिक वॉटर.
कुठलं वॉटर असते ते? हायग्रोस्कोपिक वॉटर, जे फक्त आणि फक्त कुठे दिसते? सरफेसवर दिसते, बाकी कुठे दिसून येत नाही. ओके, मग मी असं म्हटलं या सॉइलचा पार्टिकल याच्या भोवती लेअर हायग्रोस्कोपिक वॉटरची. ओके, आणि याच पार्टिकलला मी ठेवलं ऍटमॉस्फिअर मध्ये. कुठे ठेवलं? ऍटमॉस्फिअर मध्ये मी ठेवलं. मग ऍटमॉस्फिअर मध्ये काय प्रेझेंट असते? ऍटमॉस्फिअर मध्ये ह्युमिडिटी प्रेझेंट असते. ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता. काय प्रेझेंट असते? ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता. ओके, मग ह्युमिडिटी म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल मुंबईला तुम्ही गेले तर मुंबईला गरमी जरी नाही, टेम्परेचर जरी जास्त नाही, पण तुम्ही जर चालणार, चालल्यानंतर थकणार, तुम्हाला असं घाम आल्यासारखा येतो. म्हणजे काय? ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता. म्हणजे काय असते? हवेमध्ये, एअरमध्ये एच टू मॉलिक्युल असतो. म्हणजे कोण? वॉटरचे मॉलिक्युल असतात. काय असतात? वॉटरचे मॉलिक्युल. मग त्यांचं कंडेन्सेशन होते आणि आपल्याला असा घाम आल्यासारखा होतो. म्हणजे वेपरचं प्रमाण कसं, वेपरचं रूपांतर होते वॉटरमध्ये. मग आता मला सांगा, ऍटमॉस्फिअरमध्ये जे ह्युमिडिटी प्रेझेंट आहे म्हणजे वॉटरचे मॉलिक्युल प्रेझेंट आहे, हे मॉलिक्युल पण याच्याकडे अट्रॅक्ट होण्याचा प्रयत्न करतील तुमच्या सॉइलच्या पार्टिकलवरती. काऊन? कारण की त्याच्या अवतीभोवती कोण आहे? वॉटरची लेअर तयार झाली आहे. मग हे पण जॉईन होतील आणि हे त्याची एक वेगळी लेअर तयार करेल. म्हणजे हे आले कुठून? हे आले कुठून? ह्याला ऍटमॉस्फिअरमध्ये जी ह्युमिडिटी होती ना, त्यातलं पाणी एंट्रॅप झालं कशामध्ये? तुमच्या सॉइलच्या पार्टिकलमध्ये. फॉर एक्झाम्पल तुम्ही ओव्हन ड्राईंग मेथड करा, ओव्हन ड्राईंग मेथड करून तुम्ही सॅम्पल बाहेर काढा आणि त्याला ऍटमॉस्फिअरमध्ये ना तुमच्या सॉइलच्या पार्टिकलवरती पण तुम्हाला असा ओलावा आल्यासारखा दिसतो. त्यालाच म्हणते ते ह्युमिडिटी जी होती, आर्द्रता जी होती कुठली ऍटमॉस्फिअर मधली, ते आता एंट्रॅप झालाय तुमच्या सॉइलच्या पार्टिकलवरती. अशा वॉटरला म्हणतात फिल्म वॉटर. कोणतं वॉटर म्हणतात? Film water. तर ऍडझॉर्ब वॉटर दोन प्रकारचे, पहिले असतं hygroscopic water and second is film water. Hygroscopic water म्हणजे काय? जे सरफेसवर पाणी जमा होते त्याला हायग्रोस्कोपिक वॉटर म्हणते, आणि ऍटमॉस्फिअरमध्ये जी ह्युमिडिटी प्रेझेंट आहे त्यातलं कंडेन्सेशन होते आणि तुमच्या सॉइलच्या सरफेसवरती आणखी एक लेअर तयार करते, त्याला म्हणतात फिल्म वॉटर. कोणतं वॉटर म्हणतात त्याला? फिल्म वॉटर म्हणत असतात. बरोबर आहे? Yes, very good. Next काय म्हणतोय? नेक्स्ट प्रकारचं आपलं वॉटर असते ऍडझॉर्ब वॉटर नंतर आपलं असते स्ट्रक्चरल वॉटर. कोणतं water? Structural water. Structural water म्हणजे असं पाणी जे तुमच्या सॉइलच्या पार्टिकल सोबत केमिकल रिएक्शन करून एकदम त्यांनी पक्का बॉन्ड करून ठेवलाय. काय करून ठेवलाय? एकदम फिक्स बॉन्ड करून ठेवलाय. ते पाणी इलिमिनेट होत नाही. आपण म्हणतो ना ओव्हन ड्राईंगचं जे टेम्परेचर असते, ओव्हन ड्राईंगचं जे टेम्परेचर असते ते एकशे पाच ते एकशे दहा डिग्री सेल्सिअसच्या वरती जाता कामा नये. ओके, कारण की एकशे पाच ते एकशे दहा डिग्री सेल्सिअस वरती आपण म्हणतो की आपल्या सॉइल मधलं पाणी इलिमिनेट होते, आपल्या सॉइल मधलं पाणी रिमूव्ह होते. पण पूर्ण पाणी रिमूव्ह होते का रे कधी सॉइल मधलं? पूर्णच्या पूर्ण वॉटर कधी रिमूव्ह होते का सॉइल मधलं? नाही होते. करू शकतो आपण, करायला हरकत नाही. जर तुम्ही जास्त टेम्परेचर दिलं तर सगळंच पाणी रिमूव्ह केलं जाऊ शकते, सॉइल मधलं सगळंच पाणी रिमूव्ह करता येते. पण यासाठी करत नाही कारण की या टेम्परेचरच्या वरती जर आपण सॉइलला टेम्परेचर दिलं तर काय होते, त्याच्यामध्ये केमिकल रिॲक्शनचा जो रेट असते ना तो डबल्ड होते आणि त्याच्यामुळे सॉइलच्या प्रॉपर्टी खराब होते. असं झालं पाहिजे नाही म्हणून आपण टेम्परेचर एवढंच ठेवतो. ओके, पण एवढ्याच टेम्परेचरवरती जे पाणी रिमूव्ह होत नाही ते असते स्ट्रक्चरल वॉटर. कोणतं वॉटर असते ते? स्ट्रक्चरल वॉटर. ते नेहमी सॉइलमध्ये प्रेझेंट असतात. म्हणजे सॉइलचे पार्टिकल केमिकल रिएक्शन एकदम त्याला पकडून ठेवते जवळ, एकदम जवळ पकडून ठेवते. जसं व्हॅलेंटाईनले एक पोट्टा पोट्टीले पकडून ठेवते, तसंच हे पाणी म्हणजे सॉइलचा पार्टिकल सॉइलचा पार्टिकल त्या पाण्याला पकडून ठेवते, बरोबर आहे. तुमच्या भाषेत तुम्हाला असं लक्षात त्याला ठेवायचं आहे, लक्षात राहील. बाकी नंतर तो गेला तरी चालून जाईल, ओके, पण रिएक्शनच्या वेळेस तो जाता कामा नाही, लक्षात ठेवा. That is structural water. Structural water म्हणजे जे सॉइल मधून रिमूव्ह होत नाही ते वॉटर म्हणजे कोणतं असते, that water is called as structural water. Okay, चालते. पुढचा आपला नेक्स्ट आणि व्हेरी इम्पॉर्टंट वॉटर आहे, सगळ्यात important, that is called as capillary water. या वॉटरला कोणतं वॉटर म्हणतो आपण? कॅपिलरी वॉटर म्हणत असतो. आता कॅपिलरी वॉटर म्हणजे काय, सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, बाकीचे तीन त्याला इझी आहे, पण याचं इक्वेशन वगैरे नेहमी परीक्षेत विचारतं. कॅपिलरी वॉटर आता कशाला म्हणते येणार. फॉर एक्झाम्पल, ओके, आपण म्हटलं की आपल्याकडे हे काहीतरी ग्राउंड लेवल आहे, हे काहीतरी काय ग्राउंड लेवल आहे, आणि खाली इथे तुमचा ग्राउंड वॉटर टेबल आहे, ओके, आणि इथे तुमची सॉइल आहे, आणि हे तुमचं झालं वॉटर. आता मला सांगा, जर तुमची सॉइल इथे वरती प्रेझेंट आहे तरी आपण म्हणतो ना सॉइल मध्ये कोण प्रेझेंट असतात, सॉइल मध्ये वॉइड्स प्रेझेंट असतात. काय प्रेझेंट असतात? वॉइड्स प्रेझेंट असतात. मग आता हे जे काही पाणी इथे प्रेझेंट आहे खालच्या साईडली, ग्राउंड वॉटर टेबलच्या खाली जे पाणी प्रेझेंट आहे, आता पाण्याला तर फ्लो पाहिजे. हे बघा, पाणी ज्यावेळेस under the action of gravity flow करते, म्हणजे कुठून डाऊनवर्ड डायरेक्शननी, ग्रॅव्हिटीचा फ्लो कोणत्या डायरेक्शनला येते, डाऊनवर्ड डायरेक्शननी, डाऊनवर्ड डायरेक्शननी फ्लो करते, त्याला स्वतःला दुसरं काही प्रेशर लावायची गरज नाही, पाण्याला दुसरं काहीतरी फोर्स लावण्याची गरज नाही, ग्रॅव्हिटी स्वतःहूनच त्याला खाली घेऊन जाणार. पण आता पाणी खाली प्रेझेंट आहे, सॉइल वरती प्रेझेंट आहे आणि सॉइल मध्ये वॉइड्स आहे, मग आता पाण्याला तर जागा पाहिजे ना, पाण्याला फ्लो होण्यासाठी काय पाहिजे, जागा पाहिजे. मग आता ही जागा म्हणजे कोण, सॉइल मध्ये प्रेझेंट असणारे वॉइड्स आहे, बरोबर आहे. मग आता यात मधलं पाणी तुम्ही पाहिलं असेल की असं असं काहीतरी टॉप वर अपवर्ड डायरेक्शननी फोर्स लावते हे पाणी आणि थोडं सॉइल मध्ये जायचा प्रयत्न करते. मग हे जे काही पाणी हे जे काही पाणी अगेन्स्ट the gravity वरच्या डायरेक्शन जाऊन राहिलं पाणी, म्हणजे कोणत्या डायरेक्शन चाललं, अगेन्स्ट the gravity. हे कोणती होय, अलॉंग the gravity, ग्रॅव्हिटीच्या इन्फ्लुएन्स मध्ये पाणी चाललं. पण हे कसं चाललं, ग्रॅव्हिटीच्या अगेन्स्ट जर पाणी जात आहे, म्हणजे ग्रॅव्हिटीच्या अगेन्स्ट या पाण्याला जर वरती जात आहे तर काहीतरी स्वतः प्रेशर लावा लागेल ना, काहीतरी स्वतः फोर्स लावा लागेल, तेव्हाच कुठे पाणी वरती जाऊ शकते ना, तेव्हाच कुठे पाणी वरती जाऊ शकते. तर हे जे काही पाणी वरती जाते against the action of gravity, त्या वॉटरला आपण म्हणत असतो कॅपिलरी वॉटर. कोणतं वॉटर म्हणतो, कॅपिलरी वॉटर. मग असं आहे का रे की हे पाणी सॉइल मध्ये वॉइड्स आहे, ते पूर्णच्या पूर्ण पाणी इथपर्यंत पूर्ण हाईट पर्यंत वर जाऊ शकते का सॉइल मध्ये? नाही, जात असेल तर एवढा मोठा प्रेशर, एवढा मोठा फोर्स त्याला लावा लागेल जे वॉटर कडनं शक्य नाही. वॉटर कधी एवढा फोर्स स्वतःहून लावू शकणार नाही, हे वॉटरला माहित आहे. मग ते काहीतरी सर्टन हाईट पर्यंतच तुम्हाला कॅपिलरी राईज बघायला मिळते, जेवढा हाईट पर्यंत जाते तेवढं मॅक्सिमम काहीतरी त्याची हाईट असते, तेवढ्या हाईट पर्यंत ते कॅपिलरी वॉटर वरती राईज करू शकते. म्हणजे वॉटर सुरू आहे ना, व्हिडिओ क्लिअर आहे? हा, मग हे जे काही कॅपिलरी वॉटर फ्लो होणार आहे, हे जे काही कॅपिलरी वॉटर फ्लो होते, या कॅपिलरी वॉटरला वरती राईज करण्यासाठी वॉइड्स लागणार आहे. वॉइड्स मधूनच पाणी फ्लो होईल. ओके, मग हे कॅपिलरी हाईट किती होऊ शकते, कोणत्या हाईट पर्यंत कॅपिलरी राईज होते, कॅपिलरी हाईट जर आपल्याला काढायचे कुठलं इक्वेशन वापरावं लागेल? ओके, आता ते आपण बघूया थोडं. ओके, मग फॉर एक्झाम्पल मी म्हणतो हा आपल्याकडे वॉइड्स होता, सॉइल मधला हा काय आहे, वॉइड्स आहे, याच्या आजूबाजूला सगळे सॉइलचे पार्टिकल आहे. आता हे थोडं मी तुम्हाला समजायला पाहिजे म्हणून आपण तुम्हाला समजा एकदम लॅक झालं, ठीक आहे, आता सुरू आहे. ओके, मग आता हे हे वॉइड्स आहे, याच्या आजूबाजूला असं समजा सॉइलचे पार्टिकल आहे. ओके, सॉइलचे पार्टिकल आहे, जसं की आपण एक बीकर घेतो ना, हा जर आपण एक बीकर घेतला आणि या बीकर मध्ये वॉटर होतं आणि आपण एक ग्लास ट्यूब टाकला, तुम्हाला माहिती आहे ना ग्लास ट्यूब वरती काहीतरी हाईट वरती कॅपिलरी राईज करते, काहीतरी राईज हा कॅपिलरी ग्लास ट्यूब वरून करणार आहे. ओके, तर आता जनरल वेनी तुम्ही समजून घ्या की सॉइल मध्ये कसं बघायला मिळते. सॉइल मध्ये सपोज हा होता वॉइड्स, हा काय होता, वॉइड्स होता. या वॉइड्स मध्ये काहीतरी कॅपिलरी राईज एवढं हाईट याची चढलेली आहे, वॉइड्स मधून एवढं पाणी या वॉइड्स मधून चढलेलं आहे. हे वॉइड्स आहे, ग्लास ट्यूब समजताय सॉइल मधला काय आहे, वॉइड्स आहे. ओके, याच्या आजूबाजूला सगळे सॉइलचे पार्टिकल प्रेझेंट आहे असं समजा, इकडे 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 असे सगळे इकडे सुरू आहे. आणि या वॉटर या वॉइड्स मध्ये जे काही पाणी होतं ते या तुमच्या वॉइड्स मधून वरती वरती चाललं, वरती वरती चाललंय. मग तुम्हाला जर विचारलं what is the height of capillary rise, किती हाईट वरती गेलं बा ते पाणी, किती चढलं, ओके, तर हा एच हाईट जर तुम्हाला काढायची आहे, बरोबर आहे. आता मला सांग आता मला सांगा कॅपिलरी हाईट मॅक्सिमम कोणत्या हाईट पर्यंत होणार आहे, कॅपिलरी हाईट कुठपर्यंत होणार मला सांगा. हे जे पूर्ण पाणी होतं ग्राउंड वॉटर टेबलच्या खालचं, ओके, याला जर वरती चढायचं आहे तर मी म्हटलं याला काहीतरी फोर्स एक्झर्ट करावं लागेल. पाणी जर वरती चढावं लागेल तर पाण्याला पाणी जर वरच्या डायरेक्शन टॉपवर्ड डायरेक्शन जाणार त्याला काहीतरी फोर्स लागणार आहे. काय लागणार आहे, फोर्स. पाणी स्वतः काहीतरी फोर्स लागणार, कोणावरती, सॉइलच्या पार्टिकलवरती पाणी नेहमी फोर्स लावत चालेल. आणि याच्यामध्ये जर एवढं पाणी गेलं, याच्यामध्ये जर एवढं पाणी गेलं तर हे एवढं पाणी जे वॉइड्स मध्ये गेलं, या वॉइड्स मधल्या पाण्याला बी काहीतरी वजन असन. या वॉइड्स मधलं जे पाणी गेलंय ना, या पाण्याला बी स्वतःचं काय असन, एक वजन असन, वेट असन. पाण्याला स्वतःचं काय असन, वेट असन. मग ज्यावेळेस हा फोर्स, हे वरच्या डायरेक्शन जे पाणी चढून राहिलं याचा फोर्स आणि या या याच्या वॉइड्स मध्ये असणारं वजन, या वॉइड्स मध्ये असणाऱ्या पाण्याचं वजन, या दोन्ही गोष्टी ज्यावेळेस सारख्या होईल त्यावेळेस कॅपिलरी राईज होणं बंद होऊन जाणार. कॅपिलरी राईज होईल का त्यावेळेस? नाही. अबे प्रेशर जर जास्त, प्रेशर जर बरोबर आहे, एवढ्याच प्रेशरनं पाणी वर चाललं आणि याच्यात जे एवढं पाणी जमा झालं याचंही वजन, याचं वजन कोणत्या डायरेक्शन लागेल, डाऊनवर्ड डायरेक्शन लागेल, बरोबर नाही? अबे कोणते मी उभा आहे इथं तर माझं वजन कोणत्या डायरेक्शन लागत आहे, खालच्या डायरेक्शन लागत आहे. मग याच्यात जे पाणी जमा झालं वॉइड्स मध्ये त्याचं वजन कोणत्या डायरेक्शन लागत, खालच्या डायरेक्शन. जे पाणी वरती फोर्स आहे, जो फोर्स लावत आहे पाणी कॅपिलरी राईज करण्यासाठी, तो लागत आहे टॉप डायरेक्शननी.
अपवर्ड डायरेक्शन आहे. या ह्या दोन्ही व्हॅल्यू ज्या सारख्या होईल त्यावेळेस कॅपिलरी राईज होणं बंद होऊन जाईल, कारण की दोन्ही सारख्या ना. पण जर याचं वजन कमी आणि याचं वजन जास्त, याचा प्रेशर जास्त लावत आहे, हे फोर्स जास्त लावत आहे पाणी वर जाण्यासाठी, आणि याच्यात जे पाणी आहे त्याचं वजन कमी आहे, तरी कॅपिलरी राईज मात्र होतच जाईल, होतच जाईल, बरोबर आहे. पण कुठल्या कंडिशनला नाही होईल, ज्यावेळेस त्याचा फोर्स अपवर्ड डायरेक्शनचा फोर्स बरोबर झाला कोणाच्या, वेट ऑफ the सॉइलच्या, बरोबर आहे. Weight of the soil, weight of the J weight of the water आहे, जे वॉटर तुमच्या वॉइड्स मध्ये आहे त्याच्या एवढं जर झाला तर कॅपिलरी राईज होणं बंद होऊन जाईल, बरोबर आहे का नाही. मग आता मला सांगा, ज्या वेळेस ज्या वेळेस हे वॉइड्स मध्ये पाणी होतं आणि हे याच्यामध्ये भरलं, असं कॅपिलरी राईज एवढी झाली, ओके. आता कॅपिलरी राईज ज्यावेळेस होत असते त्यावेळेस हा जो टॉप सरफेस आहे, वॉटरचा टॉप सरफेस असेल तो कसा असेल, असा काहीतरी कॉन्व्हेक्स कॉन्केव शेप तो घेईल, मिनिस्कस शेप तो असा घेणार आहे. का बरं, कारण की तुम्ही शिकता सरफेस टेन्शन, सरफेस टेन्शन मध्ये काय होत असते हे मी नेहमी तुम्हाला सांगतो. ओके, हे जे टॉप सरफेसचं लिक्विड असते, ओके, टॉप सरफेसचं लिक्विड, या टॉप सरफेसचं लिक्विड जेवढे काही लिक्विडचे पार्टिकल आहे, जेवढे काही लिक्विडचे पार्टिकल आहे, ओके, दोन लिक्विडचे पार्टिकल घेऊन पटकन समजून सांगतो, पटकन समजून घ्या सरफेस टेन्शन काय असते. जर हा बीकर आहे, या बीकरमध्ये एवढं लिक्विड आहे, ओके, तर बीकरचा जर तुम्ही टॉप, हे लिक्विडचा टॉप सरफेस जर घेतला, या टॉप सरफेसवर दोन पार्टिकल घेतो, एक हा पार्टिकल एक हा पार्टिकल, बरोबर आहे. आता प्रत्येक पार्टिकल मध्ये, प्रत्येक सबस्टन्स मध्ये कोहेजिव्ह फोर्स असतो. कोणता फोर्स असतो, कोहेजन फोर्स असतो. कोहेजन फोर्स म्हणजे the force of attraction between the molecule of same substance. मग ह्या पार्टिकल आहे, या पार्टिकलच्या या डायरेक्शनला कोण आहे, वॉटर आहे, तर वॉटर त्याला इकडे ओढणार. या डायरेक्शन कोण आहे, वॉटर आहे, हाही त्याला तिकडे ओढणार. खालच्या डायरेक्शन कोण आहे, वॉटर आहे, तर तो खालच्या डायरेक्शन ओढणार. पण वरचा वॉटर आहे का बे, या टॉप सरफेसच्या लिक्विड वरती, टॉप सरफेसच्या वॉटरवरती जे कोणते सगळे पार्टिकल असणार, ओके, त्याच्या या डायरेक्शन वॉटर त्याला ओढणार, या डायरेक्शन पाणी आहे तोही ओढणार, खालच्या डायरेक्शन वॉटर आहे तोही ओढणार, पण वरच्या डायरेक्शन काय, एअर आहे, तर एअर आहे म्हणजे काय, तो वरती जाईल का नाही, त्याची मुवमेंट या सगळ्या टॉप सरफेसच्या वॉटरची मुवमेंट, टॉप सरफेसवर जेवढे काही वॉटरचे मॉलिक्युल असेल त्या सगळ्यांची मुवमेंट कोणत्या डायरेक्शन होईल, डाऊनवर्ड डायरेक्शन होईल. मग जर तुमचा टॉप सरफेसचं लिक्विड स्ट्रेट होतं, आता सगळे पार्टिकल चालले डाऊनवर्ड डायरेक्शन, म्हणून ते कसं बनते, ते थोडं कॉन्केव शेपचं बनते, कारण की सगळे पार्टिकल कोणत्या डायरेक्शन जायचा प्रयत्न करताय, डाऊनवर्ड डायरेक्शन जायचा प्रयत्न करत आहे. म्हणून म्हणून हे जे टॉप कोणते लिक्विड असते याचा टॉप सरफेस असते तो कसा असते, थोडा मिनिस्कस शेपचा असते. लक्षात येत आहे. तुम्हाला काढायची आहे maximum height of capillary rise किती झालं, हाईट ऑफ कॅपिलरी राईज तुम्हाला काढायची आहे. ओके, मग आता हे जे पाणी आहे, हे जे पाणी आहे ह्या पाण्याचा टॉप सरफेस हे काहीतरी तुमच्या याच्यावरती, हे बघा, हे जे वॉटर वरच्या यानं काय लावत होतं, फोर्स लावत होतं, काय लावत होतं, फोर्स. ओके, म्हणजे हा झाला तुमचा फोर्स कंपोनंट सिग्मा. वॉटर जर टॉप डायरेक्शन फ्लो लावत आहे हा, ओके, तर वॉटरचे हे पकडा सिग्मा झाला. ओके, पण हा मिनिस्कस शेप घेतला म्हणजे हा काहीतरी बीकर सोबत त्यांनी थिटाचा अँगल घेतला, आणि हा सिग्मा हा थिटा, ही व्हॅल्यू किती बे, हे सिग्मा कॉस थिटा झाली, कारण की हा कोणत्या साइड आहे, हे ऍडजसंट साइड आहे. कोणती साइड आहे थिटाची, ऍडजसंट साइड आहे, बरोबर आहे. आणि हे आता कोणता आहे पूर्ण तुमचा जो काही वॉइड्स असेल हा कसा बनला मिनिस्कस, तर हा शेप कसा आहे पूर्ण सर्क्युलर आहे.
जे बीकर म्हणतो आपण ते कसे असते? सर्क्युलर असते. सर्कलचा काय असते? सरकम्फरन्स असते. काय असते? सरकम्फरन्स. आणि सरकम्फरन्सचा फॉर्म्युला काय असते? Pi into D. मग जो टोटल फोर्स तुमच्या याच्यामध्ये लागलाय तो कोणाचा लागलाय? तो लागलाय सिग्मा कॉस थिटा इंटू काय? सरकम्फरन्स पाय डी. पूर्ण याच्यावरती जो फोर्स लागला पूर्ण याच्यावरती, हा तर फक्त इथं लागलाय बे सिग्मा कॉस थिटा, पण सरकम्फरन्स बी लक्षात घ्यायला लागल. आणि सर्कलचा सरकम्फरन्स असते पाय डी असते, बरोबर आहे. तसंच जर मी म्हटलं आता तुम्हाला इक्वल करायचं आहे कोणाच्या? वेट ऑफ the वॉटरच्या. Weight of the water काय असते बे? वॉटरचं वजन काय सर करता? ओके, आपण म्हणतो युनिट वेट ऑफ वॉटर काय असते? Weight of water upon volume of water. आपल्याला काय काढायचं आहे? वेट काढायचं आहे. म्हणजे मी काय म्हणू? Unit weight into volume. काय म्हणणार मी? Unit weight into volume. मग करा इथे unit weight into unit weight of water into volume, बरोबर आहे. व्हॉल्यूमचा फॉर्म्युला काय असते? व्हॉल्यूमचा फॉर्म्युला असते एरिया इंटू हाईट असते. काय असते? Area into height. आणि हा बीकर कशी असते आपली? ट्यूब कशी असते? सर्क्युलर असते. म्हणजे काय झालं? Sigma cos theta into gamma D equals to gamma W unit alpha gamma W unit weight of water into एरियाचा formula काय? Pi by four D square. हा काय एरिया असते ना सर्कलचा, इंटू हाईट. आपल्याला काढायचं काय रे? आता बघा, पाय पाय गेट कॅन्सल, एक डी एक डी सोबत कटला, डी स्क्वेअर आणि इथे डी, एक डी एक डी कटला. काढायचे काय? कॅपिलरी हाईट एच ची व्हॅल्यू काढायची आहे. एच ची व्हॅल्यू कशी बनाल? ओके, पहा हा डिनोमिनेटरला याला करून जा मल्टिप्लिकेशन मध्ये four sigma cos theta upon gamma W आणि इथचा एक डी उरला होता. So that is the height of capillary rise. अशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म्युला भेटते, four sigma cos theta upon gamma W into D, बरोबर आहे. सो हा फॉर्म्युलावरून आपण काय करू शकतो? सरफेस टेन्शन, कसली? Capillary rise. काय काढलं आपण? कॅपिलरी राईजची हाईट काढली. मग जर तुम्हाला कोणी विचारलं की कॅपिलरीची हाईट आहे तर मॅक्सिमम कॅपिलरी राईज किती होऊ शकते कुठल्या याच्यातला? मॅक्सिमम व्हॅल्यू कोणती? कॅपिलरी हाईटची मॅक्सिमम व्हॅल्यू कोणती? तर ही व्हॅल्यू मॅक्सिमम कधी राहणार रे? ज्या त्याचा न्यूमरेटर सगळ्यात मॅक्सिमम असणार. काय जास्त? जर या सॉइलचा न्यूमरेटर जास्त, या फॉर्म्युल्यातला न्यूमरेटर जास्त तेव्हा ही व्हॅल्यू जास्त. आणि तुम्हाला विचारलं maximum rise of capillary height, मग आता न्यूमरेटर जास्त कोणावरती डिपेंड आहे? Four sigma cos theta. मग कोणावरती व्हेरिएबल आहे? याच्यामध्ये व्हेरिएबल कोण? याच्यामध्ये व्हेरिएबल आहे थिटा. ज्या असा कोणता कॉस थिटाची जे व्हॅल्यू मॅक्सिमम असेल तेव्हाच कुठे व्हॅल्यू न्यूमरेटर याचा मॅक्सिमम असेल, आणि न्यूमरेटर जास्त तर कॅपिलरी राईज जास्त. मग सांगा कॉस थिटाची मॅक्सिमम व्हॅल्यू कोणती? कॉस थिटाची मॅक्सिमम व्हॅल्यू कोणती? तुम्हाला माहित आहे कॉस झिरो. कॉस झिरो किती असतो? कॉस झिरो हा वन असतो. किती असतो? वन. आणि हेच कॉस थिटाची मॅक्सिमम व्हॅल्यू आहे. म्हणजे मॅक्सिमम व्हॅल्यू जेव्हा तुमची येणार तेव्हा तुमचा जो कॅपिलरी राईज आहे ते पण कशी भेटणार? मॅक्सिमम भेटणार. मग आता तुम्ही बघा, आता कॉस झिरो माहित आहे का नाही माहित आहे? ओके, साईन फॉर्म्युला आठवते का नाही आठवत? साईन असते सगळ्यात पहिले काय असते? साईन, मग असते कॉस, मग असते टॅन, मग असते कॉट, मग असते सेक आणि मग असते कोसेक.
बरोबर आहे. अँगल कोणते कोणते असते भेंडे हो? झिरो डिग्री, तीस डिग्री, पंचेचाळीस डिग्री, साठ डिग्री आणि नव्वद डिग्री अँगलवर आपण घेत असतो. पहिली व्हॅल्यू माहित पाहिजे असते फक्त आपल्याला. साईन झिरो किती असते? Zero, one by two, one by under root two, त्याच्यानंतर रूट थ्री बाय टू आणि असते झिरो. पहिली व्हॅल्यू जर माहित आहे तर बाकी सगळे व्हॅल्यू माहित होते. हा, कॉस मध्ये काय करतो आपण? कॉस म्हणजे काय असते? साईनचा उलटा. कॉस म्हणजे काय? साईनचा उलटा करताना आता इथं लिहायचं झिरो, बरोबर आहे. हे ना इथं किती? वन इन. हे कॉस हे किती असते? हा वन असते. ओके, मग साईन नाईन्टी किती? वन. हा इथं लिहा वन, हा झाला वन, हा लिहा रूट थ्री बाय टू, हा लिहा वन बाय रूट टू, हा लिहा वन बाय टू आणि हा झाला झिरो. बनला कॉसचा. टॅन काय असते? टॅन असते sine theta upon cos theta. काय असते भेंडो? Sine theta upon cos theta. करा zero by one zero. Okay, one by two, two two get cancel म्हणजे one by under root three म्हणजे किती? Root three. Okay, one by under root three म्हणजे one by under root three. Root two root two cancel म्हणजे one by one one, two two cancel म्हणजे रूट थ्री बाय वन म्हणजे किती? रूट थ्री आणि वन बाय झिरो म्हणजे इनफायनाइट. किती असते? इनफायनाइट असते. Any value divided by zero that is infinite. Cot, cot काय असते? कॉट असते टॅनचा उलटा करताना infinite, root three one, one by root three आणि झिरो. संपला विषय. सेक काय असते बे? सेक असते वन अपॉन कॉस. काय असते? कॉस ले वन बाय कॉस करायचं, one by one one. Okay, डिग्रीचा angle असेल, कॉस झिरो जर तुम्ही घेतला त्याची व्हॅल्यू किती येणार? वन येणार. म्हणजे याचा फॉर्म्युला काय बनणार? मॅक्सिमम कॅपिलरी हाईटचा फॉर्म्युला बनणार फोर सिग्मा. आता कॉस झिरो वन घेतला तर four sigma into one four sigma upon gamma W into D. That is the formula to calculate maximum height of capillary rise. अशा प्रकारे सगळे वॉटर तुमच्या सॉइल मध्ये प्रेझेंट. असं सगळ्यात इम्पॉर्टंट जे होतं ते कोणतं होतं? कॅपिलरी हाईट होतं. बरोबर आहे. बफरिंग होत आहे, बफरिंग होत आहे का? Let me know. सगळ्यांना बफरिंग होत आहे? ठीक आहे, फाईन. हा आपला आजचा एवढाच टॉपिक करू मग आपण. That is काय आपण काय बघितलं? Types of soil water. उद्या मग आपण सगळ्या टाईपच्या टेस्टिंग, वॉटरच्या सगळ्या टेस्टिंग आणि शिअर स्ट्रेंथ बद्दल, शिअर स्ट्रेंथ कशा काढायच्या सॉइलच्या, हे सगळे लेक्चर वन बाय वन आपण लाईन अप करू. आज सर्व बफरिंगचा प्रॉब्लेम मला पण जे दिसतोय, मधामधात लेक्चर थांबतंय. एनिवे ठीक आहे, नो इश्यू. जेवढे पोरं लाईव्ह असतात तेवढे मला लाईक्स दिसत नाही, असं का बरं असं होतंय मला कळत नाही. ठीक आहे, असं होऊ देऊ नका. It is free to all, so appreciation is best at every point. कळत नसेल तर बिंदास सांगू शकता. फाईन, लागेल लागेल रिझल्ट लागेल.
ओके, तर इथंच आपण थांबूया. आज थोडं बफरिंगचा इश्यू वाटतोय सगळ्यांना, बफरिंग देखील होतोय. फाईन, उद्याला आपल्या बाकीचे आपण सॉलिड मेकॅनिक्स ओके जे जे काही इम्पॉर्टंट आहे की कन्सेप्ट असणार त्याला कंटिन्यू करण्याचा प्रयत्न आपण उद्यापासून परत करूया. ठीक आहे, thank you so much, bye bye, good night, take care. लागेल लागेल वन बाय वन सगळेच लागेल. ठीक आहे, ते आपल्याला लावून नाही लागत ते रिझल्ट, आपण काहीच नाही करू शकत त्यामध्ये, लागेल स्वतःच करेल ते.